शेतकरी मित्रांनो, संघर्षाच्या काळामध्ये कोणी आपल्यासोबत नसतं. संघर्षाच्या काळामध्ये आपल्याला एकटं लढावं लागतं. ज्यावेळी आपण यशाच्या पायऱ्या चढतो त्यावेळी आपलं संपूर्ण जग आहे ते आपल्या पाठीशी असतं. तेव्हा तसंच आपल्या शेतकऱ्यात सुद्धा आहे. शेतकऱ्याच्या संघर्षाच्या काळामध्ये कोणी नसतं. तर शेतकरी मित्रांनो, आपला गाई, गुरे, गोठा, घर, घराचं पॅनल सर्व काही धुण्यासाठी शेतकरी मित्रांनो आज आपल्या ॲग्रीनीर कंपनीने जबरदस्त असं मशीन आणलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या जोडीला हे मशीन कायम असणार आहे आणि या मशीनमध्ये त्याचं अनबॉक्सिंग हे काय काम करतंय, हा आहे एक agrineer Car washer. हा जो काही संपूर्ण जो काही व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer agro machinery मध्ये तुमचं मी स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला गाई, गुरे, गोठा, घर, घराचं पॅनल सर्व काही धुण्यासाठी शेतकरी मित्रांनो आज आपल्या ॲग्रीनीर कंपनीने जबरदस्त असं मशीन आणलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या जोडीला हे मशीन कायम असणार आहे आणि या मशीनमध्ये त्याचं अनबॉक्सिंग हे काय काम करतंय, हा आहे एक agrineer Car washer. हा जो काही संपूर्ण जो काही व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मशीन कसं शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे आणि हे मशीन कशा प्रकारे काम करतंय. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या मदतीने आपण गुरे, गोठा शेतकरी बांधवांना खास करून या दोन्ही कामासाठी चांगल्या प्रकारे कामाला येणार आहे. त्यासोबत आपली गाडी धुवू शकताय, सोलर पॅनल, घर, घराच्या भिंती, जिथं जिथं आपल्या साफसफाई पाहिजे तिथं हे मशीन चांगल्या प्रकारे काम करतंय. अठराशे वॅटची त्याला मोटर आहे, सिंगल फेजवर चालतंय आणि याला ऑटो स्टॉप सिस्टीम दिली आहे. आपल्या गनने अगदी चाळीस फूट फवारा आपण लांब नेऊ शकतो. असं जबरदस्त असं मशीन आपल्या शेतकरी वर्गासाठी आपल्या ॲग्रीनीर कंपनी लॉन्च केलेलं आहे. ॲग्रीनीर म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. जबरदस्त अशा मशिनरी आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो आपल्या ब्रँडमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपली कंपनी आहे, कोणतंही आपलं दुकान नाही, त्यामध्ये आपण डायरेक्ट आपल्या शेतकरी बांधवांना डायरेक्ट कंपनी ते ग्राहक आपण मशीन देतो. यामध्ये कोणताही डीलर डिस्ट्रीब्युटर मध्ये नसल्यामुळे शेतकरी बांधवांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मशीनचं अनबॉक्सिंग मी पहिल्यांदा करून दाखवतो. हे मशीन कशा प्रकारे, या मशीन सोबत तुम्हाला काय काय येणार आहे लाईव्ह बघूया आपण. शेतकरी मित्रांनो, या मशीनचं अनबॉक्सिंग पहिल्यांदा करूया. या बॉक्समध्ये काय काय येतंय तुम्ही बघू शकताय. या सोबत आपल्याला हे मॅन्युअल सुद्धा मशीन सोबत येत असते, फोमची बॉटल सुद्धा येते, या ज्याच्या मदतीने आपण फोम करू शकतो. आणि बघू शकता हे असं हे जबरदस्त आपलं ॲग्रीनीरचं car washer मशीन, जबरदस्त असं मशीन लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी वर्गासाठी. त्यासोबत ही स्प्रे गन सुद्धा येते शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आपली इनलेटची पाईप आहे, पाच फुटाची पाईप येते. त्यानंतर आउटलेटची जी पंचवीस फुटाची पाईप आपल्या मशीन सोबत येते. त्यासोबत हे टॅप फिटिंग आणि इनलेट आउटलेटचे कपलिंग, फिल्टर, त्यानंतर आपला फुटबॉल, ह्या सर्व काही गोष्टी या बॉक्समध्ये आपल्याला येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, असं जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आपल्या शेतकरी वर्गासाठी. यामध्ये हे कसं चालतंय सुद्धा दाखवतो आणि त्याची टेक्निकल माहिती मी तुम्हाला आता लाईव्ह देतो. तर शेतकरी मित्रांनो, या मशीनची मी टेक्निकल माहिती तुम्हाला देतो. या मशीनचं जे अठराशे वॅटची मोटर त्याला येते, जी आपल्या सिंगल फेजवर चालते. प्रेशर म्हणाल तर दीडशे बारचं प्रेशर आहे. एका मिनिटाला आठ लिटर पाणी याला लागतंय आणि दोनशे वीस व्होल्ट म्हणजे आपल्या घरातल्या सिंगल फेजवर ही मशीन चालते. त्यासोबत आपल्या ही जी फोमची बॉटल आहे ती आपल्या स्प्रे गनला आपण इथे जोडू शकतो. अशा प्रकारे प्रेस फिटिंग याला असतं, त्यामध्ये आपण फोम सुद्धा करू शकतो. गन जर म्हणाल तर ही ऍडजस्टेबल गन आहे, ज्यावेळी आपण नोझल ज्यावेळी फिरवू त्यामुळे तुम्हाला मी लाईव्ह सुद्धा दाखवतो की हा फवारा कशा प्रकारे उडतोय आणि आपला जो चाळीस फूट आहे तो फवारा आपण लांब घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर आपली जी इनलेटची पाईप आहे ती इनलेटची पाईप आपली पाच फुटाची आहे, तिला आपला जो फुटबॉल आहे तो फुटबॉल या बॉक्समध्ये आहे तो आपण त्याला जोडू शकतो.
त्यानंतर ही आपली इनलेटची पाईप इथे लावल्यानंतर आउटलेटची पाईप आपल्याला इकडे लावायची आहे आणि त्यासाठी आपल्याला हे पंचवीस फुटाची आउटलेटची पाईप दिलेली आहे. त्यासोबत हे फिटिंग सुद्धा येतात, ते फिटिंग सुद्धा आपण जोडू शकतो. हे कसं जोडायचं ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. आपली जी पाच फुटाची इनलेटची पाईप आहे ती कशी जोडायची मी पहिल्यांदा दाखवतो. हे बघू शकता ही पाईप आहे पाच फुटाची आणि हा जो फुटबॉल आहे तो मशीन सोबत येतो, तो आपल्याला असा प्रेस फिटिंग मध्ये आपल्याला बसवून घ्यायचा आहे. याला आपण टॅप फिटिंग सुद्धा जोडू शकतो, आपल्या टॅप फिटिंग सुद्धा मशीन सोबत येतं. हे असं प्रेस करून बसवायचं, हे आपली फुटबॉलचं झालेलं आहे. त्यासोबत आपल्याला जी बाकी जी दुसरी जी पाईप आहे तिचं तोंड लावण्यासाठी पहिल्यांदा हा जो ही जे नोझल आहे बघू शकता, हा याचा कव्हर पहिल्यांदा आतमध्ये टाकू. त्यानंतर बघू शकता हे असं प्रेस फिटिंग मध्ये आपल्याला हे बसवायचं आहे. प्रेस फिटिंग झाल्यानंतर पुन्हा हा जो कव्हर आहे त्यांना हे बघू शकता असे थ्रेड आपल्याला मॅच होतात. त्यानंतर बघू शकता हा सुद्धा आपल्याला नोझल येतो, हा नोझल सुद्धा आपल्याला प्रेस फिटिंग मध्ये बसवायचा आहे. बघू शकता पूर्ण असेंब्ली बसलेली आहे. आणि त्यानंतर आपली जी इनलेटची पाईप आहे त्या मशीनला आपल्याला इनलेटची पाईप येते, त्या इनलेटला हे आपल्याला बसवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही हे थ्रेड आपल्याला मॅच केल्यानंतर बघू शकता इनलेटची संपूर्ण जी पाईप आहे ती आपण चांगल्या रीतीने बसवली आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक फॉलो करा, ज्याच्या मदतीने तुम्हाला सुद्धा बसवायला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आपल्या आउटलेटची जी पाईप आहे त्या आउटलेटची पाईप सुद्धा बसवू शकता. बघू शकता ही अशी आहे, ही पंचवीस फुटाची अशी पाईप येते, ही पाईप आपण जोडू शकताय. तुम्हाला पंचवीस फुटापेक्षा जास्त जर पाहिजे असेल तर त्याला एक्सटेंडर रॉड सुद्धा आहे, अगदी तुम्हाला पन्नास फुटापर्यंत सुद्धा ती लांब वाढवू शकता. बघू शकता अशा प्रकारे फिटिंग आहे, पूर्ण थ्रेड मध्ये आहे. बघू शकता एक तोंड मी तिकडे लावले, त्यानंतर दुसरी बाजू आहे ती आपली ही स्प्रेगनची बाजू आहे, दुसरी जी बाजू आहे ती स्प्रेगनला बघू शकता असं प्रेस फिटिंग आहे. आणि त्यानंतर केबल आत सारून केबल अशा आतमध्ये सरकवायची आणि वरचा जो कव्हर आहे तो थ्रेडने आपण मॅच करून घ्यायचा. पूर्ण असेंब्ली आहे ती टाईट करून घ्यायची. अशा प्रकारे जोडायला अतिशय सोपं आहे. आणि बघू शकता हा नोझल लावला की आपली जी मशीन आहे चालू होते. ऑटो स्टॉप सिस्टीम आहे, हा एक्सटेंडर आहे. पंचवीस ते पन्नास फूट करायचा असेल तर हा एक्सटेंडर तुम्ही मध्ये लावू शकताय. त्यानंतर त्यानंतर हा जो फोमची बॉटल आहे ती फोमची बॉटल सुद्धा तुम्ही लावू शकताय. ती कशी लावायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये असा वायसर असतो पहिल्यांदा, हा जो वायसर आहे तो पहिल्यांदा आतमध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर हे सुद्धा सोपं आहे, प्रेस फिटिंग मध्ये हे सुद्धा बसवायचं आहे अशा प्रकारे.
त्यावेळी काढायचं त्यावेळी हा लिव्हर असा वडायचा आहे. त्यानंतर ही पूर्ण असेंब्ली आहे ती निघते. बसवताना फक्त प्रेस फिटिंग करायचं, त्यामध्ये आपला फोम आहे तो टाकू शकतो. अशा प्रकारे हे असेंब्ली अतिशय सोपी आहे. ही ट्रिक तुम्ही फॉलो करा किंवा जे मॅन्युअल आहे त्या मॅन्युअलमध्ये सुद्धा हे संपूर्ण जे काही गोष्टी आहेत त्या दिलेल्या आहेत. मॅन्युअल सुद्धा तुम्ही वाचून बघू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही बसवू शकता. अशा प्रकारे पूर्ण असेंब्ली सेटअप मी बसवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मशीनचं फिटिंग अतिशय सोपं आहे. तुम्ही घर बसल्या सुद्धा हा व्हिडिओ बघून तुम्ही फिटिंग करू शकता. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो बघितला, मशीन तुम्ही बघितलं कशा प्रकारे फिटिंग करतात. यानंतर तुम्ही म्हणाल की याची किंमत किती आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रीनीर कंपनीने जबरदस्त अशी किंमत सुद्धा ठेवलेली आहे. फक्त आणि फक्त पाच हजार रुपये मध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला डिलिव्हरी सुद्धा आहे. त्यामध्ये तुम्ही घर बसल्या हे मागू शकताय. घर बसल्या मागवण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. त्यानंतर आपली कॉलिंगची टीम आहे तुमचा संपर्क करेल. त्यानंतर हा car washer आहे तो तुम्ही घर बसल्या मागू शकताय. तुमचे जे काय बुकिंगची अमाऊंट आहे ती भरून अगदी एक ते दोन हजार रुपये सुद्धा भरून तुम्ही बुकिंग करू शकताय. राहिलेली जी रक्कम आहे ती तुम्ही मशीन दारामध्ये आल्यानंतर ट्रान्सपोर्टवाल्यांकडे देऊ शकताय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी सुद्धा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन आहे ते तुम्ही नक्की खरेदी करा आणि अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.